वर आपण पाहताय बातमी आणि बरंच काही. राज्यामध्ये पेपर फुटीच्या घटना थांबता थांबत नाहीयेत. मुंबई आणि अहमदनगर नंतर लातूरमध्ये सुद्धा पेपर फुटीच्या घटना घडल्या. मुंबईत या प्रकरणी एका शिक्षकाला अटक करण्यात आली. पेपर फुटीच्या घटना थांबणार तरी कशा असा प्रश्न आता विचारला जातोय. दरम्यान पेपर फुटला नसल्याचा दावा शिक्षण मंडळातर्फे केला गेलाय.
राज्याला पेपर फुटीचं ग्रहण. बारावी आणि एमबीबीएसचा पेपर फुटला. मुंबई, नगर आणि लातूरमध्ये पेपर फुटले. पेपर फुटीचं लोण थांबणार तरी कधी? म्हाडा असो की आरोग्य विभागाची परीक्षा, राज्यात पेपर फुटीचं ग्रहण काही सुटता सुटत नाही. आता हे लोण बारावीच्या परीक्षांपर्यंत पोहोचलंय. अहमदनगरच्या श्रीगोंदा तालुक्यात बारावीचा गणिताचा पेपर फुटल्याचं समोर आलेलं आहे. परीक्षा सुरू होण्यापूर्वीच सुमारे पाऊण तास आधी उत्तरासहित प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांना मिळाल्याचं उघड झालंय. याबाबत गटशिक्षण विभागानं सोशल मीडियावर व्हायरल झालेली प्रश्नपत्रिका आणि खरी प्रश्नपत्रिका एकच असल्याचा दुजोरा देखील दिलेला आहे.
अजून आता बाकीच्या ठिकाणी प्रत्यक्षात मुलांपर्यंत पोहोचली, अगोदर पोहोचली होती का किंवा नाही पोहोचली, हा पोलीस तपासाचा तो भाग आहे. आता त्या ठिकाणी प्रश्नपत्रिका प्रत्यक्षात विद्यार्थी साडेदहा वाजता परीक्षा लिखाणकाम सुरू करत असतात आणि आपल्याला जी प्रश्नपत्रिका गटशिक्षणाधिकाऱ्यांच्या व्हॉट्सअपवरती आली ती प्रत्यक्षात अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी आलेली आहे, म्हणजे परीक्षा सुरू झाल्यानंतर आलेली आहे. त्यामुळं हा नेमका काय प्रकार आहे हे सुद्धा पोलीस तपासामध्येच निष्पन्न होणार आहे.
मुंबईमध्ये शनिवारी झालेल्या बारावीचा केमिस्ट्रीचा पेपर फुटल्याचं समोर आलं. या प्रकरणी एका खाजगी क्लासेस चालवणाऱ्या मुकेश यादव या शिक्षकाच्या विलेपार्ले पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. यादव घेत असलेल्या क्लासमधल्या तीन विद्यार्थ्यांना त्यानं परीक्षेआधीच व्हॉट्सॲपवर पेपर पाठवत लीक केलेला होता.
त्यांच्याकडे विचारणा केली सर, त्यांनी सांगितलं तिचे जे क्लास टीचर जे आहेत मुकेश यादव यांच्याकडनं ती त्यांना तो पेपर मिळाला आणि त्यांनी त्या त्यांनी लेखी पण त्यांना उत्तर पाठवली आहे. ते मुकेश यादवनी त्यांना सांगितलं होतं असं जर मला अशी तुम्ही पाठवा म्हणजे मी तुम्हाला उत्तर पाठवेन. त्या मुकेश यादवला मी अरेस्ट केलेली आहे त्यामध्ये.
तिची तपासणी करत असताना तिच्या मोबाईलची तपासणी करत असताना तिच्या मोबाईलमध्ये त्याच दिवसाचा रसायनशास्त्र विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा काही भाग सापडला असं आम्हाला कळलेलं आहे. त्यानुसार त्या विद्यार्थी विद्यार्थिनीवर लगेच पोलीस स्टेशनला केस दाखल केली. पोलीस आले, त्या विद्यार्थिनीला परीक्षेला बसवून दिलं नाही आणि त्या विद्यार्थ्याला आपण तिच्यावर गुन्हा नोंद केला.
दरम्यान बारावीचा रसायनशास्त्राचा पेपर फुटलेला नाही या केवळ अफवा असल्याचं स्पष्टीकरण शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी विधान परिषदेत दिलेलं आहे.
प्रश्नपत्रिका फुटलेली नसून प्रश्नपत्रिकेचा काही भाग हा विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिकेच्या वाटप झाल्यानंतर व्हॉट्सअपद्वारे प्रसारित झालेला आहे. परंतु नक्कीच हे प्रकरण गंभीर आहे, कारण कोणीतरी मोबाईलच्या माध्यमातून हे केलेलं आहे. त्या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे, एका आरोपीला त्या ठिकाणी पकडण्याचं काम सुद्धा झालेलं आहे आणि त्यामुळे हा पेपर फुटलेला नाहीये, ही मी हे सांगू इच्छिते. पण हा पेपर बिलकुल जेव्हा दहा वीसला मुलांना दिला गेला वाचायला, त्याच्यामध्ये कोणीतरी हा पेपर कोणाच्या माध्यमातून तरी हा गेला, त्याचं पूर्ण आता तपासणी होईल आणि त्या ठिकाणी कडक कारवाई केली जाईल.
शिक्षणाचा लातूर पॅटर्न असा नावलौकिक असलेल्या लातूरमध्ये विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात एमबीबीएसच्या द्वितीय वर्ष अभ्यासक्रमाच्या मायक्रोबायोलॉजीचा पेपर फुटल्याचं उघड झालंय. आता सव्वीस मार्चला या विषयाची फेरपरीक्षा होणार आहे. राज्यात जणू काही प्रत्येक परीक्षेवेळी पेपर फुटी ही ठरलेलीच आहे की काय असं वाटतंय. पेपर फुटणार नाही याची अगदी फुलप्रूफ व्यवस्था निर्माण केली जाणार तरी कधी, पेपर फुटीला चाप बसणार तरी कधी, असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं आता विचारले जात आहेत. Bureau report, news eighteen Lokmat.